नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण जाणून घेऊ की शिक्षण भरतीबाबतच्या स्वप्रमाणित म्हणजे सेल्फ सर्टिफिकेट करताना चुकीची माहिती भरून दिल्यावर कोणती कारवाई केली जाते, आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. शिक्षण विभाग, प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर. वाचा. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्याकडील शासन निर्णय क्रमांक CET 2015 प्रक 149 TNT 1 दिनांक 7 फेब्रुवारी 2019. महाराष्ट्र शासन झालेल्या शिक्षण व क्रीडा विभाग यांच्याकडील शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2023 प्रक 147 TNT 1 दिनांक 21 जून 2023. महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा वर्तणूक नियम 1967मधील नियम 3 वे चौथा आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा शिस्त व अपील नियम 1964मधील विनियम 4मधील विनियमान्वये. पाचवा आहे माननीय आयुक्त, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडील पत्र ज्या क्रमांक आस्था क प्राथ 106 पदभरती 2024 1409 दिनांक 25/2/2024 अन्वये शिक्षण सेवक पदासाठी पात्र उमेदवारांची निवड यादी. सहावा आहे माननीय आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे 24 यांच्याकडील गोपनीय पत्र जहाज क्रमांक मरापंप बापी 2024 1537 दिनांक 22/3/2024. या कार्यालयाकडील पत्र ज्या क्र जी प सो शिक्षण प्राथमिक शिक्षण 1425 दिनांक 17/1/2025. आठवा आहे पोलीस निरीक्षक, सायबर पोलीस स्टेशन, पुणे शहर यांच्याकडील पत्रक ज्या क्रमांक सायबर पोलीस स्टेशन, पुणे शहर 1798/2025 दिनांक 14/2/25. कार्यालयीन मंजुरी दिनांक 5 मार्च 2025. जाक जीपसो शिक्षण प्राथ प्रादेशिक शिक्षण मंडळ 2325 दिनांक 11 मार्च 2025. आदेश. उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 व 2 मधील शासन निर्णयातील मार्गदर्शक सूचनानुसार माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडील पवित्र संगणकीय प्रणालीद्वारे प्राप्त शिक्षण सेवक निवड यादीतील उमेदवारांमध्ये तुमचा समावेश असून संदर्भित पत्रामध्ये नमूद मार्गदर्शक सूचना व अटी शर्तीनुसार दिनांक 7/3/2024 रोजी आपणास कागदपत्रे पडताळणीसाठी उपस्थित राहण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या व सदर दिवशी आपण उपस्थित होता. सदर कागदपत्रे तपासणी दरम्यान आपण कोणत्याही गैरप्रकारामध्ये समाविष्ट नाही व दिलेले कागदपत्रे ही सत्य असून यामध्ये कोणतेही कागदपत्रे चुकीचे अगर बोगस आढळल्यास आम्ही शास्तीस पात्र हो आहे याबाबत स्वयंघोषणापत्र आपण स्वतः स्वाक्षरीने दिले आहे. तसेच समुपदेशनादरम्यानही याबाबत सक्त सूचना दिलेल्या आलेले असतानाही आपण सादर केलेली कागदपत्रे यांचे अवलोकन करताना आपण महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TET 2018 व 19मधील गैरप्रकारामध्ये नोंद असलेले अ क्र 56 221 व 58 2 2021 अन्वये सायबर पोलीस स्टेशन, पुणे शहर येथे गुन्हा नोंद असलेले 7874 उमेदवारांमध्ये आपला समावेश असून सदरबाबत पडताळणी केली असता संदर्भ क्रमांक 800 पत्रान्वये या कार्यालयात अवगत केले आहे. त्यानुसार माननीय आयुक्त शिक्षण यांच्याकडील दिनांक 14/10/2022 व 3/8/2023च्या आदेशान्वये गैरप्रकारातील विद्यार्थ्यांची सदर परीक्षेतील संपादनूक रद्द करून यापुढे घेण्यात येणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षेसाठी कायमस्वरूपी प्रतिबंधित केलेले असताना व सदर बाब ही आपणास ज्ञात असताना आपण जाणून बुजून या कार्यालयात म्हणजे CTET प्रमाणपत्र सादर करून या कार्यालयाची दिशाभूल फसवणूक केलेली की प्रथमदर्शनी निदर्शनास आलेले आहे. तसेच कागदपत्रे तपासणीदरम्यान आपण सादर केलेले स्वयं साक्षांकनासाठी स्वयंघोषणापत्र प्रमाणपत्रामध्ये चुकीची व दिशाभूल करणारी माहिती सादर केलेली आहे. याबाबत आपणास परिपूर्ण माहिती असताना सदरची बाब उघड न करता चुकीची कागदपत्रे कार्यालयात सादर करून समुपदेशनाचे नियुक्ती आदेश मिळवलेले आहे. ही बाब गंभीर आहे. तसेच आपण दिनांक 26/7/2024 दिलेली नियुक्ती आदेशामधील क्रमांक 1 ते 27मधील नमूद अटी व शर्ती स्पष्टपणे नमूद असताना व आपणास याची जाणीव असताना याबाबत आपण कार्यालयास अवगत केलेले नाही. संदर्भ क्रमांक 7 नव्हे आपणास याबाबत आपण TET गैरप्रकार सन 2018 व 2019मधील गैरप्रकारामध्ये समाविष्ट एकूण 7874 उमेदवारावरती सायबर पोलीस स्टेशन, पुणे शहर येथे अनुक्रमे गुरण 56 2021 व 58 2021 अन्वये गुन्हा दाखल उमेदवारांमध्ये आपला समावेश असलेला संदर्भ क्रमांक 8 अन्वये पोलीस निरीक्षक, पुणे शहर यांनी आपले पत्रामध्ये नमूद केले आहे. याबाबत सविस्तर तपशील त्यांनी खालीलप्रमाणे नमूद केलेला आहे. तर खालच्या भागामध्ये शिक्षण विभागाचे प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर इथे उमेदवाराचे नाव, पद, शाळेचे नाव, बैठक क्रमांक, सन 2019मधील TET परीक्षेमध्ये प्रत्यक्ष मिळालेले गुण आणि 2019मधील TET परीक्षेमध्ये दर्शवण्यात आलेले गुण हे दिलेले आहेत. वरील प्रमुख नमूदप्रमाणे आपण TET गैरप्रकारामध्ये समाविष्ट असलेले सिद्ध झाले आहे. तथापि सदरची बाब आपणास अवगत असताना कार्यालयीन चुकीची माहिती देणे, सत्य माहिती लपविणे, प्रशासनास खोटी व बनावट कागदपत्रे सादर करून कार्यालयाची दिशाभूल करून नियुक्ती आदेश मिळवल्याचे सिद्ध होत असल्याने आपण उपरोक्त संदर्भ क्रमांक 1मधील शासन निर्णयामधील मुद्दा क्रमांक 5.10मध्ये नमूद केल्याप्रमाणे आपणास जिल्हा परिषद सेवेतून सेवामुक्त करण्यात येत आहे. सदर आदेशांची अंमलबजावणी तत्काळ करण्यात यावी, असे मत कुलदीप जंगम, भारतीय प्रसे प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांनी सांगितले आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.